नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मी आली आहे पंढरपूरला. तुम्हाला समोर दिसणारं जे बसस्थानक आहे ते पंढरपूर बसस्थानक आहे. आज मी या ठिकाणाहून जवळच असलेल्या कासेगाव येथे जाणार आहे. कासेगाव हे माझ्या पूर्वजांचं म्हणजे माझे सासरे, आजे सासरे यांचं जे मूळ गाव आहे ते म्हणजे कासेगाव. पंढरपूरपासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या कासेगाव येथील यल्लमा देवीच्या दर्शनासाठी आज मी जाणार आहे. तुम्हाला या ठिकाणी दिसणाऱ्या ज्या मूर्ती आहेत ते सर्व दृश्य पंढरपूरमधलं आहे. आणि आता आपला प्रवास जो सुरू आहे तो कासेगावच्या दिशेने आपला प्रवास होतो आहे. या ठिकाणी तुम्हाला आजूबाजूला द्राक्षांचे कोल्ड स्टोरेज पाहता येतील, कारण या ठिकाणी द्राक्ष उत्पन्न घेणारे शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे. कासेगाव हे द्राक्षे बागायतदारांचं गाव म्हणून ओळखलं जातं. गेल्या अनेक वर्षांपासून माझे पूर्वज म्हणजे सासरे, आजे सासरे किंवा त्यांचे वडील या गावात राहत नसल्यामुळे या मूळ स्थानी आमची कोणतीही प्रॉपर्टी नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी वर्षातून एकदा देवीच्या दर्शनासाठी येत असतो. सालाबादाप्रमाणे यंदाही मी यल्लमा देवीच्या दर्शनासाठी आली आहे. या ठिकाणी असलेल्या देवांसाठी लागणारे जे नारळ आहेत किंवा पूजेचं इतर साहित्य आहे ते मी या ठिकाणी खरेदी केलं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, लागणारे जे नारळ वगैरे आहेत ते घेऊन मी आता मंदिराच्या दिशेने जाते. समोर दिसणारं हे यल्लमा देवीचं मंदिर महाराष्ट्रातल्या अनेक भक्तांचं श्रद्धास्थान आहे. इथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला समोर दिसणारी सुबक अशी ही मूर्ती माता यल्लमा देवीची मूर्ती आहे. सध्या पौर्णिमेपर्यंत अशा प्रकारची पूजा मांडण्यात आली आहे. या ठिकाणी देवीच्या गाभाऱ्यामध्ये बाहेरच्या बाजूला आपल्याला परड्या ठेवलेल्या दिसतात. या परडेमध्ये आपण यथाशक्ती धान्य, पीठ किंवा इतर खाद्यपदार्थ आपण ठेवू शकतो. अनेक लोक नैवेद्य बनवून आणून याच्यामध्ये ठेवतात. काही जणांना शक्य नसतं, ते पीठ किंवा धान्य ह्या परडीमध्ये ठेवत असतात. तर काही लोकांची परिस्थिती खूप चांगली असेल तर ते लोक पैसे देखील या परडींमध्ये ठेवून देतात. या मंदिरातून बाहेर आल्यानंतर पाठीमागच्या बाजूला देखील काही देवतांची छोटी छोटी मंदिरं आहेत. इथून आपण देवीचं जे कुंड आहे त्या कुंडाकडे जातो. ज्या लोकांना या देवीच्या मूर्ती घरी पूजायच्या असतात किंवा घरी पूजलेल्या असतात, देवीची प्रतिष्ठापना केलेली असते, असे लोक वर्षातून एकदा इथे असणाऱ्या कुंडामध्ये देव आंघोळीसाठी घेऊन येतात. त्यामुळे हे देवाचं एक महत्त्वाचं स्थान आहे. या ठिकाणी देखील मी पूजा करून घेतली. आता तुम्ही पाहू शकता हे कुंड जे आहे ते आता सध्या पॅक करण्यात आलं आहे. बरेच वर्ष, अगदी दोन तीन वर्षापर्यंत हे कुंड पूर्ण ओपन होतं, परंतु खूप खोल आहे, त्यामुळे या ठिकाणी सध्या जाळी वगैरे अशी मारलेली आहे आणि प्रोटेक्शनच्या दृष्टीनं ते व्यवस्थित करण्यात आलेलं आहे. हा मंदिराचा समोरचा भाग आहे. समोरच्या बाजूला दोन दीपमाळा आहेत. सुबक अशा जुन्यातल्या दोन दीपमाळा आपल्याला या ठिकाणी पाहता येतात. हे यल्लमा देवीच्या मंदिराचा कळस आहे आणि प्रशस्त असं मंदिर हे आपल्याला बाहेरून पाहता येतं. खूप छान पद्धतीनं या ठिकाणी जे मंदिराचं बांधकाम आहे हे आपल्याला पुरातन काळात गेल्यासारखं वाटण्या वाटतं. तुम्हाला समोर दिसणारी ही दीपमाळ खूप उंच आहे. गेल्या अनेक वर्षांपूर्वी माझ्या आजे सासऱ्यांनी हे गाव सोडलं आणि त्यानंतर पंढरपूरजवळच आमचं जे दुसरं गाव आहे ते पंढरपूरजवळ आहे, परंतु या गावी मूळ गाव असलेल्या कासेगावी आम्ही वर्षातून एकदा तरी येत असतो. या ठिकाणी आपण यल्लमा देवीच्या मुख्य मंदिरासमोर असलेल्या मरिमी मातेचं दर्शन घेण्यासाठी येतो. या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा महामाया मंदिर आहे त्या ठिकाणी देखील जायचं आहे. या ठिकाणी सुंदर अशा दोन मूर्ती आहेत. आपण इथेही परडीमध्ये पीठ आणि यथाशक्ती जे दान आहे ते आपण देऊ शकतो. त्याचबरोबर श्रीफळ देत असतो आपण. जे जे शक्य आहे ते ते या ठिकाणी परडीमध्ये भरलं जातं. मी मला जे शक्य आहे ते सर्व आणलं होतं. काही वस्तू मी खरेदी केल्या आणि या ठिकाणी व्यवस्थितरित्या पूजा करून घेतली. उद्याच अगदी पौर्णिमा असल्यामुळे या ठिकाणी उद्या प्रचंड गर्दी असणार आहे, त्यामुळे एक दिवस मी आधी आले. मुळात संक्रांतीचा सण असल्यामुळे शेवटच्या वेळी टाईम थोडा कमी असतो, त्याच्यामुळे मी एक दिवस आधीच येऊन दर्शन घेण्याचा प्रयत्न करते. पौर्णिमेला देवीची यात्रा असते. दर्शन घेतल्यानंतर मी या ठिकाणी हळदी कुंकू आणि कुरमुरे इतर ज्या काही गोष्टी आहेत जे घरी देव बोलवण्यासाठी लागणार असतात त्या मी या ठिकाणी खरेदी केल्या. दरवर्षी मी सहकुटुंब या ठिकाणी येत असते, परंतु यावर्षी मात्र मला एकटीला यावं लागलं आहे. या ठिकाणी आपण महामाया मंदिरामध्ये जाणार आहोत. खूप सुंदर असं महामाया मंदिर आहे. उंचवट्यावर असल्यामुळे सुबक असं आपल्याला दिसतं आणि त्याला एक वेगळा लुक येतो. खूप छान. मला आठवतं जेव्हा पहिल्यांदा माझे मिस्टर मला इथे घेऊन आले होते तेव्हा आम्ही कासेगावमध्ये पहिल्यांदा या देवीचं दर्शन घ्यायला आलो होतो आणि या देवीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही मूळ जे यल्लमा मातेचं मंदिर आहे त्या मंदिराकडे गेलो होतो. आज माझ्या लग्नाला तीन वर्ष पूर्ण होत आहेत, परंतु या आठवणी ज्या आहेत त्या मंदिरात आल्यानंतर माझ्या नेहमी जाग्या होतात.
खूप छान असं हे मंदिर आहे. कासेगावमध्ये दर्शन घेऊन झाल्यानंतर मी पंढरपूरला रिटर्न जाणार आहे आणि जेव्हा मी पंढरपूरला जाणार आहे तेव्हा मी आज नामदेव पायरीचे दर्शन घेणार आहे. मी पंढरपूरला परत आले आणि आता आपण नामदेव पायरीकडे जातोय. पंढरपूरमध्ये नेहमीप्रमाणे गर्दी आहेच. दर्शनबारीला देखील प्रचंड गर्दी होती. खूप छान अशी बाजारपेठ आपल्याला दिसतीये आणि मुळात लाखेचे चुडे वगैरे आहेत, त्यासाठी देखील आपल्याला या ठिकाणी गर्दी दिसणार आहे. कारण संक्रांत अवघ्या दोन दिवसावर आहे, त्यामुळे महिला वर्ग जो आहे तो लाखेचे चुडे वगैरे घालण्यासाठी या ठिकाणी येतो. मी काही फार मोठं शूटिंग या ठिकाणी घेत नाही, कारण समोरच आपल्याला नामदेव पायरीचे दर्शन घ्यायचं आहे आणि गर्दी पण प्रचंड आहे.